बदलापूर पूर्वेच्या सर्वात मोठ्या आणि नामांकित शाळेमध्ये 4 वर्षांच्या दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार करण्यात आल्याची संतापजनक घटना घडलेली आहे. शाळेतल्या शिपायानंच अत्याचार केल्याचा पालकांचा आरोप आहे. याविरोधात आज बदलापूर बंदची हाक देण्यात आली आहे. शाळेबाहेर पालकांची मोठी गर्दी जमली आहे. 12 आणि 13 ऑगस्टची ही घटना आहे. पीडित मुलगी शाळेत जायला तयार होत असताना तिच्या आजोबांनी तिच्या वैद्यकीय तपासणी केली असता त्यामध्ये तिच्यावर अत्याचार झाल्याचं समोर आलेलं आहे. त्याचप्रमाणे आणखीन एका मुलीसोबत सुद्धा सारखाच प्रकार घडल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे.
पूर्व पोलीस स्टेशन येथे अत्यंत गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर 3.5 तासामध्येच जो संबंधित आरोपी आहे त्याला अटक करण्यात आलेला आहे.